नमस्कार. आज आपण 15 मिनिट सकाळचा योगा फ्लो करणार आहे, जो तुमचा दिवस ताजा तवाना, ऊर्जावान आणि सकारात्मक करेल. चला तर मग सुरुवात करूया जेंटल वॉर्मअपने. सुखासनामध्ये बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत. या ठिकाणी 3 वेळा मोठा श्वास घेऊयात, हळूवार श्वास बाहेर सोडूयात. परत एकदा श्वास आत घ्यायचा आहे, रिलॅक्स होऊन श्वास बाहेर सोडायचा आहे. कंटिन्यू. शरीराला, मनाला ॲक्टिव्ह करायचं आहे. पूर्णपणे लक्ष मॅटवरती घेऊन यायचं आहे. रिलॅक्स. सावकाश डोळे उघडायचे आहेत. या ठिकाणी आपण मानेचा एक्सरसाइज करूयात. मानेला वरती घेऊन जायचं आहे, परत खाली घेऊन यायचं आहे. ही एक्सरसाइज 3 वेळा करूयात. Up, down, up, down. Side to side 3 वेळा. एकदा राईट साईडला, एकदा लेफ्टला. कंटिन्यू. रिलॅक्स. मानेचा गोल राऊंड क्लॉकवाईज 3 वेळा. अँटी क्लॉकवाईज 3 वेळा. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. दोन्ही हात श्वास घेत वरती घेऊन जायचे, एकमेकांमध्ये लॉक करायचे आणि एकदा राईट साईडला पूर्ण बेंड व्हायचंय, एकदा लेफ्ट साईडला, परत एकदा राईट साईडला आणि एकदा लेफ्टला. रिलॅक्स. सावकाश थांबायचे, हात खाली घ्यायचे, डावा हात उजव्या गुडघ्यावरती, पाठीमागे ट्विस्ट घ्यायचा आहे, परत दुसऱ्या बाजूने.
कंटिन्यू करायचं आहे. Right side, left side, relax. सावकाश थांबायचं आहे. दोन्ही हात खांद्यांवरती, खांद्यांचा गोल राऊंड 3 वेळा क्लॉकवाईज, 3 वेळा अँटी क्लॉकवाईज. रिलॅक्स. सावकाश थांबायचं. हा वॉर्मअप तुमच्या शरीराला ॲक्टिव्ह करण्यासाठी उपयोगी आहे. चला तर मग आसनांना सुरुवात करूयात. पहिलं आसन आहे कॅट अँड काऊ पोज. त्यासाठी दोन्ही हातांवरती यायचंय या पद्धतीने. दोन्ही गुडघ्यांवरतीही यायचंय. दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर, दोन्ही हातामध्येही थोडं अंतर. समोरच्या दिशेने पाहायचंय. श्वास घ्यायचा आहे, पाठीला आतल्या दिशेने पुश करायचंय आणि वरती पाहायचंय. श्वास सोडायचा आहे, पाठीला राऊंड करायचंय, खाली पाहायचंय. कंटिन्यू करूया 3 वेळा cat pose, cow pose, cat pose, cow pose. एक last time cat pose and cow pose. Relax. सावकाश पाठीमागे यायचंय. वज्रासनात येऊन बसायचं आहे. पुढे आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. त्यासाठी उठून उभा राहायचंय. या पद्धतीने मॅटच्या समोरच्या टोकावरती यायचंय आणि हात नमस्कार, श्वास घ्यायचा आहे. दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास सोडायचा आहे, खाली जायचंय. श्वास घेत डावा पाय पाठीमागे, गुडघा मॅटवरती टेकलेला, समोरच्या दिशेने पाहायचंय. पुढे दोन्ही पाय पुढे घेऊन जायचे, डोकं खाली टेकवायचंय. नेक्स्ट अष्टांगासन, गुडघे खाली टेकवायचे, चेस्टला खाली टेकवायचंय. पुढचं आसन भुजंगासन, चेस्टमधून वरती यायचंय.
नंतर पर्वतासन, वरती यायचं आहे, डोकं खाली. परत उजवा पाय दोन्ही हातांच्या मध्ये, डावा पायाचा गुडघा खाली टेकलेला, समोर पाहायचं आहे. दोन्ही पाय दोन्ही हातांच्या मध्ये घेऊन यायचं आहे, हात खाली. नेक्स्ट हात वरती घेत वरती यायचं आहे आणि नमस्कारासन, दोन्ही हात जोडायचे. या पद्धतीने आपण स्लोली अजून 4 राऊंड करणार आहोत. काउंटिंग देणार आहे, त्या पद्धतीने आसनामध्ये यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 and 12. Relax. परत एकदा करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. Relax. तिसरा राऊंड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 and 12. Relax. एक लास्ट राऊंड करूया. 1 2 3 4.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 and 12. Relax. समोर यायचंय, दोन्ही हात बाजूला, डोळे बंद करायचे, श्वासाला नॉर्मल करायचंय, रिलॅक्स करायचंय. रिलॅक्स, रिलीज. सावकाश डोळे उघडायचे आहेत. पुढचं आसन आपण करूयात वीरभद्रासन. कसं करायचंय, त्यासाठी दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. श्वास घेत दोन्ही हात बाजूला घ्यायचे, उजवा पाय मॅटच्या दिशेने करायचा आहे. पूर्ण बॉडीला उजव्या साईडला टर्न करायचं आहे, दोन्ही हातांनाही जॉईन करायचं आहे आणि गुडघ्यातून उजवा पाय बेंड करायचा आहे, पाठीमागचा पाय सरळ ठेवायचा आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती उचलायचे, पाठीतून पाठीमागे जायचं आहे. काही सेकंद ह्या स्थितीमध्ये होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. रिलॅक्स. सावकाश आसन सोडायचंय, पाय सरळ करायचा आहे, हात खाली घ्यायचे. सेम करूयात डाव्या पायाने. डावा पाय मॅटच्या दिशेने, गुडघ्यातून बेंड करायचा आहे, दोन्ही हात नमस्कार. श्वास घेत दोन्ही हात वरती, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. होल्ड करूया काही सेकंद. रिलॅक्स. सावकाश वरती यायचंय, हात खाली घ्यायचे, दोन्ही पायांतलं अंतर कमी करायचंय, हात बाजूला, डोळे बंद करून श्वासाला स्थिर करायचं. रिलॅक्स करायचं आहे.
सावकाश डोळे उघडायचे. पुढचं आसन आहे वृक्षासन. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे. डावा पाय उचलायचा आहे आणि मांडीजवळ घेऊन जायचा आहे. पूर्ण बॅलन्सच्या सोबत बॅलन्स करत दोन्ही हात नमस्कार मुद्रेत छातीजवळ घेऊन यायचे. सावकाश दोन्ही हात वरती घेऊन जायचे. समोर कोणत्याही एका बिंदूकडे लक्ष केंद्रित करायचंय. काही सेकंद होल्ड करूयात. रिलॅक्स. सावकाश खाली यायचंय. हात खाली घ्यायचे, पायही खाली घ्यायचा आहे. सेम करूयात दुसऱ्या पायाने. उजवा पाय वरती उचलायचा आहे, डाव्या थाईजवळ लावायचा आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे. दोन्ही हात नमस्कार, बॅलन्स करत बॅलन्स करत हात वरती घेऊन जायचे. होल्ड. काही सेकंद होल्ड करायचं आहे. रिलॅक्स. सावकाश खाली यायचं आहे, पाय खाली यायचा आहे, रिलॅक्स करायचं आहे. पुढचं आसन करूयात फॉरवर्ड बेंडिंग. त्यासाठी दोन्ही पायात थोडंसं अंतर घेतलेलं आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास सोडायचा आहे आणि पुढच्या दिशेने बेंड व्हायचं. दोन्ही हात खाली मॅटवरती टेकलेले, नसेल टेकत थोडंसं गुडघ्यांमध्ये बेंड ठेवायचं आहे आणि मॅटवरती दोन्ही हात टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. काही वेळ ह्या स्थितीमध्ये होल्ड करायचं आहे.
रिलॅक्स. सावकाश वरती यायचं आहे. या ठिकाणी 5 ते 10 मिनटं तुम्ही शवासन घेऊ शकता. हा होता सकाळचा योगा फ्लो, जो तुम्हाला फ्रेश, एनर्जेटिक आणि पॉझिटिव्ह फील करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.